जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकांवर भाजपची सत्ता येणार व जास्तीत जास्त नगरसेवक नगरपालिका निवडणुकीत निवडून येणार असल्याचा दावा भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केला आहे. नंदुरबार शहरातील भारतीय जनता पक्षाच्या विजयपर्व येथील भाजप जिल्हा कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी नंदुरबार जिल्ह्यात दिनांक 2 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या निवडणुकीतून जिल्ह्यातील तळोदा, शहादा, नंदुरबार व नवापूर या चारही नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक जास्त प्रमाणात निवडून येतील, तसेच चारही नगरपालिकांवर भाजपची सत्ता येणार असल्याचा दावा केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागतो आहे आणि मला खात्री आहे की राज्याचा सरचिटणीस आणि या निवडणुकीचा प्रमुख म्हणून शहादा, तळोदा, नंदुरबार आणि नवापूर या चारही नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील. चारही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी फडकेल. विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवीत नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेनं या चारही नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी घवघवीत आशीर्वाद दिलेले आहेत, मतदान केलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या निकालाच्या संदर्भात मी म्हणेल, चारही नगरपालिकेत अब की बार भारतीय जनता पार्टी सरकार.